भाऊ, तुम्हाला काय वाटते, कोणाची सत्ता आली पाहिजे?
सत्ता कोणाची बी येऊ द्या, नरखेडचा काही विकास होणार नाहीये.
नाही का?
नाही, बिलकुल नाही म्हणजे नाही.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलो आहे आंबेडकर नगर या ठिकाणी आणि उद्या दोन डिसेंबर आहे, मतदान आहे. पण त्याआधी या ठिकाणी काही अ, युवा वर्ग जमलेला आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया काय नरखेडच्या विकासाबद्दल, का बरं विकास झालेला नाही, कोण आहे जिम्मेदार. तर चला काही नागरिकांशी आपण चर्चा करूया. नमस्ते भाऊ, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव आहे सनी सुरेश गोंडाने. मी राहतो वार्ड नंबर अकरा मध्ये.
मला सांगा, नरखेडचा विकास आतापर्यंत झालेला नाही, कोण आहे या गोष्टीला जिम्मेदार?
या गोष्टीला इथं नरखेडचा विकास नाही झाला, या गोष्टीला जिम्मेदार आहे इथचं राजकारण.
जी.
कारण या राजकारणामध्ये फक्त लोक आपला लोभ पाहतात आणि त्यांनी कधीच नरखेडच्या भलाईसाठी काहीच आजपर्यंत केलेलं नाहीये. त्याचं कारण आहे ते फक्त आपले मत घेतात, मत विकत घेतात आणि मत विकतात आणि त्यासाठी फक्त या पाचशे रुपयासाठी या फक्त पाचशे रुपयासाठी आपलं मत विकतात. आणि पाचशे रुपयामध्ये अगर तुम्ही डिवाइड कराल तुम्हाला अठरा पैसे पर दिवस येतात. तर तुमचा अठरा पैसे पर दिवसात तुमचा दिवस निघू शकतो का, हे मला जनतेला विचारण्याचा प्रश्न आहे.
नरखेड हे तहसील लेवलचं गाव आहे, काय काय सुविधा गावात असल्या पाहिजे असं तुम्हाला वाटते?
नरखेड हे तहसील लेवलचं गाव आहे, पण या ले- तहसील लेवलमध्ये जे कार्य असते ते कार्य करायला काहीच इथे गावामध्ये जे सुखसुविधा अवेलेबल असली पाहिजे ते काहीच सुविधा नरखेडमध्ये अजूनपर्यंत आलेली नाही आहे. आणि अध्यक्षाचे काम अध्यक्ष करत नाही, वॉर्ड मेंबरचे काम वॉर्ड मेंबर करत नाही. फक्त निवडणूक आली, चार दिवस प्रचार झाला, प्रचार झाल्यानंतर ते आपला रस्ता वेगवेगळा करून घेतात, पण नरखेडच्या कोणत्याही कामासाठी ते योगदान करत नाही. फक्त काही दिवस आता योगदान काही दिवस आता एक महिन्या अगोदरपासून त्यांचे कामं चालू झाले आणि एक महिन्यानंतर ते कंटिन्यू कामं करतील. त्याच्यानंतर तीन तारखेनंतर तुम्हाला कोणीही या गोष्टीसाठी दिसणार नाही की त्याला काहीतरी कार्य करू नरखेड सुधारण्यासाठी, या गोष्टीसाठी कोणीच काही करणार नाही.
पण आता मोठे मोठे सभा होत आहे, मोठे मोठे नेते येत आहे गावामध्ये, भाषण देत आहे, तर काय बोलाल याबद्दल?
नरखेडमध्ये जे बी आता येत आहे ते फक्त पॉलिटिक्सचा एक एजेंडा आहे आणि ते फक्त काही दिवस वा प्रचार करायचा आहे म्हणून ते येत आहे.
जी.
बाकी ज्या गोष्टी करतात की आम्ही विकास करू, विकासासाठी अशा गोष्टी करू, विकासासाठी तशा गोष्टी करू, तुमच्यासाठी आम्ही ह्या गोष्टी आणू नवीन गावात किंवा आम्ही योगदान करू पूर्ण, तर ते असं काही करणार नाहीये. ते फक्त फक्त त्यांचा एक पॉलिटिक्सचा एक एजेंडा चालवत आहे की नाही चला बा, निवडून येऊ आपण या गोष्टीसाठी.
पण नर नरखेडचा विकास होईल का आता या निवडणुकीनंतर असं तुम्हाला वाटते?
नरखेडचा विकास तर होणं शक्य नाही, कारण जेव्हापर्यंत पॉलिटिक्स अशा लेवलमध्ये जेव्हा पैसे देऊ आणि मत विकत घेऊ तेव्हापर्यंत नरखेडचा विकास होत नाही. पैसा विना जर पॉलिटिक्स ज्या वेळेस नरखेडात झाली त्यावेळेस नरखेडचा खरा विकास होईल असं मला वाटते.
तुम्हाला काय वाटतं, काही नवीन चेहऱ्याची गरज आहे का? हे जुने जुने
हा, मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येक नवीन चेहऱ्याला एक एक वेळा चान्स द्या. जो जो नवीन व्यक्ती आहे आणि तो काहीतरी वेगळं करण्याची क्षमता आहे आणि थोडासा एज्युकेटेड पण असू शकतो, तो त्या गोष्टीचा विचार करू शकतो की कोणती सुखसुविधा आपल्या नगरपालिकेत आली आहे, नगर परिषदमध्ये आली आहे आणि त्या सुविधा आपण कसं लोकांपर्यंत पोहोचू, ह्या सुविधा जो व्यक्ती विचार करू शकतो अशाच व्यक्तींना मतदान केलेलं पाहिजे, कारण तोच व्यक्ती गरजेचा आहे.
तर मित्रांनो, पुन्हा काही नागरिकांशी आपण चर्चा करूया. युवा सर्व मित्र या ठिकाणी आंबेडकर नगर या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय त्यांच्या मनात दोन तारखेला उद्या निवडणूक आहे, दोन टप्प्यात होणार आहे, पाहूया काय म्हणतात ते. भाऊ, तुम्हाला काय वाटते, कोणाची सत्ता आली पाहिजे?
सत्ता कोणाची बी येऊ द्या, नरखेडचा काही विकास होणार नाहीये.
नाही का?
नाही, बिलकुल नाही म्हणजे नाही. आतापर्यंत आम्ही मी आता चौतीस वयाच्या चौतीसव्या वर्षापर्यंत पोहोचलो आहोत. आपल्या बाजूचं गाव जाऊ द्या, काटोल पहा, पांढुर्णा पहा, वरुड पहा, इथं नरखेडमध्ये फक्त दोन एमबीबीएस डॉक्टर आहे, डॉक्टर माने आणि डॉक्टर नांदेकर.
जी.
त्याच्याशिवाय एक बी डॉक्टर आपल्या नरखेडमध्ये उपलब्ध नाही,
म्हणजे आरोग्याची सोय व्यवस्थित नाही.
काहीच नाही. आणि पाण्याची व्यवस्था झाली, पाण्याचा दोन दिवसाआड पहिले नळ आहे. आता सगळा पावसाळा व्यवस्थित असून काही काही कारणास्तव मोटार पेटली, हे पेटली, ते पेटली, हे काही नियम सांगून आपल्याला एक एक दिवसाआड नळ देतात.
अच्छा.
आणि ते पाणी बी येतात तर पाणी असं येत आहे की डहूर पाणी पिण्याला की हे नाही. आपण तर एवढे सदन नाही आहोत की प्युरिफाय लावून ना पाणी पिऊ शकू बाबा म्हणून.
जी. बरोबर आहे. किती रुपये बिल भरतात वर्षाचं?
वर्षाचं पंधराशे रुपये बिल येऊन राहिलं.
काय वाटतं तुम्हाला, जास्त आहे की काही कमी आहे?
जास्त आहे ना. आपल्या बाजूच्या गावामध्ये सा- सावरगाव पकडा, सावरगावामध्ये त्याला टॅक्स बी येते झिरो पर्सेंट टॅक्स.
जी. अच्छा.
पाण्याचं बिल येत असेल तर जास्तीत जास्त तीनशे रुपये. न काटोल एवढी मोठी सिटी असून समजून घ्या जिल्हा घोषित करण्याचं चालू आहे आता काटोलला सध्या.
अच्छा.
त्या काटोलमध्ये बाराशे रुपये नळाचं बिल आहे आणि या नरखेडमध्ये पंधराशे रुपये, म्हणजे काय आहे चालू?
म्हणजे गावामध्ये रोजगारबद्दल काय बोलाल?
रोजगार बद्दल तर कमीत कमी तुम्ही पॅसेंजरच्या टायमात जाऊन पहा, नरखेडातले पुरे यंग पोरं सगळे एक तर कळमेश्वरला जातात किंवा नागपूरला जातात.
जी.
सगळे आई वडील इथे चिंता करतात की पोरग गेला आपला तर कसा वापसी व्यवस्थित येईन की नाही. काही काही अं, माझे मित्र, मी जेव्हा अपडाऊन करत असताना अशा दोन घटना पाहिल्या की मुलगा उतरताना त्याचा पाय क- पाय कटला, तर त्याला ने- ने- नेतांनी बी मुलीचाही पाय कटला, नेतांनी खूप तकलीफ गेली. असे बहुत काही हे होऊन राहिले आहे नरखेडामध्ये. मेन गोष्ट म्हणजे रोजगार काहीच नाही.
काहीच नाही.
बाकीचे मोठे मोठे आता आमदारकीचं इलेक्शन झालं, तिथे किती मोठे आश्वासन दिले आपल्याला की मोठा आपण उद्योगधंदा उभारू, हे करू, ते करू, काहीच नाही झालं.
जी. आश्वासन दिले. नाही झालं.
काय संत्रा फॅक्टरी, एवढी मोठी संत्रा फॅक्टरी, ज्यूस फॅक्टरी, ते आपली इथची फॅक्टरी तर कुठे गेली काही माहीतच नाही, काही मतलब नाही आहे.
नाही माहित. पण आता निवडणूक आहे, दोन तारखेला होता मतदान आहे, काहीतरी विचार करून जाणार ना तुम्ही, नाही का?
असं नको नाही त्या विचार तर केलाच आहे, सीधे नोटाची बटन दाबायची बस.
नोटाची बटन दाबायची. म्हणजे हे जे नवीन चेहरे, जुने चेहरे उभे आहे, याच्याशी काही विकास होणार नाही.
नवीन चेहरे येऊ का पहिले आपला विकास करतील ना ते, आपला विकास नाही करतील का?
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे आता पैसे वाटत आहे तर पैसे लावतील.
पण पण तरी आप- आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे तर सगळ्यांना माझ्या मते सगळ्यांनी मत करायचं, पण अशा व्यक्तीला करा की तो आपल्या गावाचा थोडासा काही नाही काही थोडासा विकास करेल, तशाच व्यक्तीला मतदान करा, नाही तर काही मतलब नाही.
विकास आहे. तर अ, आता ज्या पद्धतीने भाऊनी सांगितलं की गावामध्ये कुठल्याच प्रकारचा रोजगार नाही, आरोग्याची सोय नाही आणि जे या ठिकाणून खासदार आमदार अ, निवडून गेलेले आहे त्यांनी या गावासाठी काहीच केलेलं नाही. नवीन नवीन नेते गावामध्ये येतात, आश्वासन देतात, परंतु गावाचा अजूनपर्यंत विकास झालेला नाही. भाऊ म्हणतात की पाचशे रुपये घेतात आणि पाचशे रुपये किती दिवस पुरणार आहे, पाच वर्ष पुरतात का? या गोष्टीचा विचार करूनच उद्या दोन तारखेला अ, सर्वांनी अ, विचार करून मतदान करायला पाहिजे आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे, जे- जेणेकरून.
अ, गावकऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहे की नवीन अ, अध्यक्षांनी, नगरसेवकांनी मिळून गावचा कसा काय विकास करायला पाहिजे याचा आराखडा त्यांनी तयार केला पाहिजे. धन्यवाद. पुन्हा काही युवा मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण नरखेडच्या विकासाबद्दल चर्चा करूया. उद्या दोन तारीख आहे, अ, मतदान आहे. अ, भाऊ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रीतम उर्फ सुरेश सोनवणे.
उद्या दोन तारीख आहे, मतदान आहे, तर अ, काय विचार करून तुम्ही मतदान करायला जाणार आहे?
माझा हाच विचाराने जाईन मी की कृपया करून कोणी बी एक कोणताही व्यक्ती राहो, निव- न- जुना राहो किंवा नवीन व्यक्ती राहो, जर निवडून आला तर नियमाप्रमाणे काम करावे. जसं संविधानाच्या कायद्या नियमानुसार भाग क्रमांक नऊ पेज नंबर दोनशे त्रेचाळीस ते तीनशे एकतीस पर्यंत नियमानुसार जो बी नियम आहे त्या नियमानुसार काम करावे. अन्यथा त्याने ज्या बी प्रॉब्लेम आली, म्हणजे अडचण आली ज्या बी नागरिकांना, नगरसेवकाकडे गेला किंवा अध्यक्षाकडे गेला आणि त्याने जर त्याचा मॅटर म्हणजे प्रश्न सॉल्व्ह न केला तर त्याला त्याच्या तिथे बसण्याचा अधिकार काहीच नाही, माझी मला असंच वाटतं. आणि नाहीतर त्यांनी राजीनामा दिवा द्यावे, नाहीतर मग काही उपयोग नाही त्याचा इथे बसून खुर्चीवर.
काय वाटते, गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
गावाचा विकास करणे हे सर्व अगोदर अवलंबून आहे याच्यावर, यांचे याच्यावर म्हणजे कोण, याच्या म्हणजे पब्लिक,
म्हणजे गावचे नागरिक.
नागरिक, नागरिक नागरिकावर अवलंबून आहे.
अच्छा.
तुम्ही जितके जास्त घेऊन पैसे जास्त द्या घेऊन मतदान कराल तितका जास्त तुमची येणारी पिढी, तुम्ही तर खुश राहाल, पण तुमच्या हे जे पैसे तुम्ही घेऊन मतदान करतात ते पैसे तुम्हाला तुमची पिढी भरण, पण त्यांना का माहित राहील आमच्या आई बाबाने, पप्पाने, बरोबर, आजी भाऊजीने, मामा मामीने, काका काकूने काय केलं तर काय नाही, ते पैसे कोण भरतील?
अच्छा. पण पैसे घेणं चुकीचं आहे असं तुम्हाला वाटते?
तो पैसे घेणं चुकीचे आहे असं मला वाटतं. आता तुम्हाला समजलं. आणि समोर जाऊन अन्यथा अशी जर चुकी झाली तर याचे कारणीभूत आपण स्वतः राहू, आपल्या येणाऱ्या पिढीचे.
धन्यवाद भाऊ.